धबाल दादाला म्हटलं कृषी करायला जातो.
मी तिकडनं आलो चंद्रपूर.
आपका नाम.
सांगाल, आज नाना भाऊंकडे तुम्ही आज आले, सांत्वनपर भेट देऊन राहिलेत, अ, काय पहिली प्रतिक्रिया?
आमचे मित्र आणि काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या मातोश्रींचं दुःखद निधन झालं. त्याच्यामुळे आज भेट देण्याकरता आणि त्यांची सांत्वन करण्याकरता त्यांच्या गावी या ठिकाणी मी आलेलो आहे. नुकताच या ठिकाणी आईंचं दर्शन घेऊन मी सांत्वनपर त्यांच्याशी आम्ही चर्चा केलेली आहे आणि आता मी या ठिकाणून परत चाललो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.